नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आपला Yogiraj Deshmukh. आज आपल्याला पंधरा ऑगस्ट दिन, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पण आपलं स्वातंत्र्य खरंच आहे का या ulhasnagar शहरात? आज आपल्याला दाखवतो. आज आपण बघू शकता, हे जे आपलं नालायक ulhasnagar शहर आहे, जे नेत्या लोकांमुळे झालंय, त्यांची आज तुम्हाला कहाणी दाखवतो. ह्यो जो परिसर आहे, ह्यो परिसर, या परिसरात काही जे नगरसेवक आहेत, एक नगरसेवक चार वेळा निवडून आलाय, दुसरे नगरसेवक तीन वेळा निवडून आले, एक नगरसेवक दोन वेळा निवडून आले आणि हे सर्व सत्ताधारी पार्टीतले आहेत. पण त्यांच्या कृपेने आज आम्हाला हे स्वातंत्र्य भेटतंय. हे बघू शकता तुम्ही, हे खड्डे बघा, बघा हे खड्डे, आडवं आडवत पकड, आडवत पकड,
ना भाई, इतना खड्डा है, इतना है कि पूरा अच्छा मत काम करो, अच्छा बनाओ, लेवल करो, अच्छा मत काम कुछ करो यार.
हे बघा खड्डे.
हाँ भाई.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आम्हाला खड्ड्यात बसावं लागतंय. असं नालायक हे सरकार आहे, यांना थोडी तरी लाज वाटली पाहिजे. बघा हे खड्डे बघा. एक शिवसेनेचा नगरसेवक आहे, तो चार निवड चार वेळा निवडून आलाय, त्यांचं नाव माननीय दिलीप गायकवाड आहे. दुसरे बीजेपीचे नगरसेवक आहे ज्ञानेश्वर पाटील, हे तीन वेळा निवडून आलेत. तिसरे नगरसेवक अर्चना करंगाळे बीजेपीची, या दोन वेळा निवडून आलेत. आणि एक आहेत ते आरपीआयचे, ते एकदाच आलेत, पण ते पण सत्तेमध्ये होते. पण ते असताना सुद्धा आज आम्हाला असं भोगावं लागतंय. हे स्वातंत्र्य आमचं. आणि हे सगळं महानगरपालिकेला दोष देतात. मग आता महानगरपालिका जबाबदार आहे का हे माजी नगरसेवक जबाबदार आहे? तुम्हाला चार चार वेळा नगरसेवकांनी निवडून आणून दिलं पब्लिकने इथल्या, तरी पण तुम्ही अशी आमची परिस्थिती करू शकता. हे बघा किती निंदनीय अवस्था आहे. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त असे खड्ड्यात आम्हाला भोगावं लागतंय. बघा, या पुढे या, बघा अजून खाली दाखवतो. म्हणजे हे जे सत्ताधारी निवडून आली त्यांचं या महानगरपालिकेत काय वचक आहे का नाही? अरे कोण आहेत तुम्ही, काय आहे? तुम्हाला पब्लिकनी चार चार वेळा तीन तीन वेळा निवडून दिला, तुमचं काय अस्तित्व नाही राहिलं, अशी परिस्थिती झाली आहे. सत्ताधारींच्या राज्यात आज आपल्याला असं भोगावं लागतंय. म्हणजे आपण चुकी केली का यांना मतदान करून? बघू शकता तुम्ही, आज स्वातंत्र्याचा दिवस आहे आणि आपल्याला खड्ड्यामध्ये आज झक मारावं लागते. हे असं अस्तित्व आहे आपल्या ulhasnagar शहराचं.
ऐसे रोड ulhasnagar के, ये ये रोड है ऐसे.
बघा विचार,
कल दो बुढ़े गिरते गिरते बच गए यार रोड पे. और ये हमारे ये देखो कमर पे बेल्ट लगी हुई है, ये देखो ये रोड की वजह से ऐसी हमारी कमर ऐसी हालत हो गई है.
आज अशा लोकांना
ऐसे रोड है, किसको बोले, कुमार आयलानी को बोले, किसको बोले, कौन से नगर सेवक को बोले, ये रोड है ऐसे. धन्यवाद. कुछ करो, मेहरबानी करके.
हमारे दुकान में पानी जा रहा है, यहाँ पे देख सकते हो आप लोग, दुकान के अंदर तक पूरा पानी जा रहा है. गड्ढों की स्थिति ऐसी है, इतने बड़े बड़े, ये पूरे तीन चार महीने हो गए, जैसे रोड बना दूसरे दिन खड्डे हो जाते हैं.
कितने दिन से खड्डे ऐसे?
क्या पता कैसे कॉन्ट्रेक्टर है.
आज स्वातंत्र्य दिवस आम्ही कुठं साजरा करतोय? हे आमच्या खड्ड्यात.
काही नालायक लोकांमुळं आणि काही इथले जे लाचार आहेत, जे विविध पक्षाचे पदाधिकारी आहेत, यांच्यामुळं आज आम्हाला दिवस भोगायचे आले. एकही व्यक्ती इथला धोबीघाटचा जे लीडर आहेत मोठ्या मोठ्या पक्षाचे, शिवसेनेचे, बीजेपीचे, आरपीआय, अशा विविध पक्षाचे लीडर आहेत, पण एकही व्यक्ती नालायक सारखा इथं येत नाहीत. काय लोकांनी आपली लाज विकून टाकली आहेत का नगरसेवकाला विकले गेलेत? अरे, इतना लाचारी मत करो. तुम लोग को तुम लोगों ने इनको चुन के दिया है और तुम टैक्स भर रहे हो, सब कुछ कर रहे हो, पण तुम्ही एवढे लाचार का झालात की यांच्या विरोधात तुम्ही आज बोलत नाहीत? का झालात तुम्ही एवढे लाचार? मैं सबसे पूछना चाहता हूँ धोबी घाट के पब्लिक से, तुम इतने लाचार बिकाऊ क्यों हो गए हो? एक क्वार्टर पाँच सौ रुपए के लिए, हजार रुपए के लिए और एक साड़ी के लिए तुमने अपना स्वाभिमान बेच दिया. इतने तुम लाचार हो गए धोबी घाट के लोग, कुछ तो शर्म करो. आज धोबी घाट का इतना बड़ा हाल हो रहा है और तुम घर में चुपचाप बैठे हो, इतने लाचार हो गए. अरे, कुछ तो शर्म करो, शर्म आनी चाहिए तुम लोग को. हे बघा काय परिस्थिती.